नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दुर्गाष्टमीचे महत्त्व आणि महत्त्वाचे मंत्र आणि देवी दुर्गेची नवदुर्गा रूपे कोणती आहेत हे बघणार आहोत. व्हिडिओ सुंदर आहे तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आता दुर्गाष्टमी पूजन हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. हे नवरात्र उत्सवाच्या अष्टमी दिवशी साजरे केले जाणारे आणि देवी दुर्गेच्या अष्टरूपांची उपासना केले जाणारे व्रत आहे. याला महाअष्टमी असेही म्हणतात. देवी दुर्गाष्टमीचे महत्त्व असे आहे की देवी ही शक्तीची प्रतीक आहे, त्यामुळे शक्तीची उपासना या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. देवी दुर्गेच्या अष्टभुजाधारी रूपांची पूजा या दिवशी करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तसेच आपल्याला अशुभ शक्तींचा नाश करण्यासाठी, शुभ फलप्राप्तीसाठी आणि आपल्याला सौभाग्य प्राप्तीसाठी, आपल्या घरातील नकारात्मक शक्तीसाठी अनेक उपाय दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचे आहे, जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमधून सांगितलेलेच आहेत. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण महत्त्वाचे मंत्र आणि देवी दुर्गेची नवदुर्गा रूपे बघणार आहोत. तर त्या अगोदर आपण थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊ. दुर्गाष्टमी ही नवरात्रीतील आठवी रात्र आहे. ती देवी दुर्गेच्या आठव्या रूपाची महागौरीची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची रात्र मानली जाते. याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होत असतात, म्हणून ह्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय केले जाते आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी भक्ती केली जाते. त्यामुळे अशी भक्ती आणि उपासना आपल्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण करतात. असे मानले जाते की याच दिवशी देवीने महिषासुरावरती विजय मिळवला होता, म्हणून ह्या दिवसाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यामुळेच देवीला आदिशक्ती माया म्हटले जाते. तर चला आपण जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो बघूयात, कारण की आपल्याला हे मंत्र म्हटल्याने अनेक प्रकारच्या संकटापासून आपली सुटका होणार आहे. पहिला जो आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजे दुर्गा गायत्री मंत्र. तो असा आहे की ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा या दिवशी जपायचा आहे. दुसरा जो आपल्याला मंत्र म्हणायचा किंवा स्तोत्र आहे ते आहे महिषासुर मर्दिनी स्तोत्र. आता हे स्तोत्र ह्या दिवशी म्हटल्याने आपल्याला संकटापासून संरक्षण मिळते, त्यामुळे आपल्याला महिषासुर मर्दिनी स्तोत्र ह्या दिवशी पठण करायचे आहे. तिसरे जे आहे ते म्हणजेच दुर्गा सप्तशती श्लोक. हे सातशे श्लोक आहेत आणि हे आपल्याला एकदा तरी नवरात्रीमध्ये करणे शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला संकटापासून आणि अनेक सुख प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशती हे सातशे श्लोक एक दिवशी तरी आपल्याला म्हणायचे आहे. आणि आम-, तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी जर म्हणू शकत असाल तर अत्यंत महत्त्व त्या दिवसाला आहे आणि त्याचे फळ निश्चितच चांगले मिळणार आहे. तर आता आपण देवी दुर्गेची नवदुर्गा रूपे बघणार आहोत. पहिलं जे रूप आहे ते देवीचं, ते आहे शैलपुत्री, म्हणजेच पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून त्यांना शैलपुत्री हे नाव देण्यात आलेले आहे. दुसरं आहे देवीचं जे रूप आहे ते आहे ब्रह्मचारिणी, म्हणजेच तपस्विनी रूप. तिसरं आहे चंद्रघटा. चंद्रघटा म्हणजे शांती व रणशक्ती यांचे मिश्रण. चौथा आहे कुमाष्टा. कुमाष्टा म्हणजे विश्वाची सर्जनकर्ता. आणि पाचवा आहे स्कंदमाता, म्हणजेच कार्तिकेयची माता. सहावा आहे कात्यायनी. कात्यायनी म्हणजे विवाह व सौंदर्याचे प्रतीक. सातवा आहे कालरात्री. कालरात्री म्हणजे राक्षसांचा नाश करणारी. आठवा आहे महागौरी. महागौरी म्हणजे पवित्रता, शांतता आणि करुणेचे रूप. नऊ आहे सिद्धिदात्री, सर्व सिद्धी प्रदान करणारी. असे हे नव दुर्गेचे नवरूपे आणि नव नावे आहेत, जे वेगवेगळ्या रूपामध्ये देवीची आपण पूजा करतो आणि ह्या सर्वांची पूजा करणे अत्यंत फलदायी असे आहे. आणि नवरात्रामध्ये ह्या नवही रूपांची उपासना करण्याचे महत्त्व हे ग्रंथामध्ये अनन्यसाधारण असे सांगितलेले आहे आणि त्याचे फळही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मिळते. म्हणून आपल्याला देवी दुर्गेची या नऊ रूपांची पूजा किंवा उपासना ह्या नवरात्रीमध्ये अवश्य करायची आहे. त्याच्यामुळे याचे महत्त्व अलौकिक आहे आणि ह्या नऊही देवीच्या रूपांची पूजा आपल्याला नवरात्रामध्ये विशेष फळ देणारी आहे, त्यामुळे करायची आहे. आणि आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये घराच्या मुख्य दरवाजावरती तुळशी, आंबा आणि शमीच्या वनस्पतीची मुळे बांधायची आहेत आणि गंगेचे जल शिंपडून आपले घर हे नकारात्मक शक्तींपासून वाचवायचे आहे. आणि काही गोष्टी म्हणजेच मांसाहार, कांदा, लसूण ह्या काळामध्ये खायचे नाहीये, कारण की हे तामसिक पदार्थ आहेत आणि असे तामसिक पदार्थ आपल्याला ह्या काळामध्ये अजिबात ग्रहण करायचे नाहीये. याने कोणत्याही आपल्या प्र उपासनेचे फळ अजिबात मिळणार नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहेत. आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या आपल्या मनामध्ये प्रसन्नता निर्माण करणाऱ्या आहेत, जीवनामध्ये सुखसमृद्धी घेऊन येणाऱ्या आहेत, संकटापासून आपलं रक्षण करणाऱ्या आहेत, तशी उपासना आणि ते उपाय आपल्याला जरूर ह्या नवरात्रीच्या काळामध्ये करायचे आहेत. कारण हे उपाय आणि पूजाविधी भक्तिभावाने आणि श्रद्धेने जर आपण केली तर देवी दुर्गेची कृपा आपल्याला प्राप्त होऊन जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येण्यास मदत होते. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे आहे. माहिती आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.